नमस्कार, मी Mandakini Sapkal, कबीरायनमध्ये आपलं स्वागत. ईश्वराविषयी भक्ती, प्रेम या रसाचं प्राशन अनेक संतांनी केलं आहे. आपल्या महाराष्ट्रातील संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत चोखामेळा, संत गोरा कुंभार या सर्व संतांनी ईश्वराविषयी भक्ती या रसाचे प्राशन केले होते. संत लोक ज्यावेळी या भक्तिरसाचे प्राशन करतात त्यावेळी त्यांना तहान, भूक, निद्रा या सर्वांचा विसर पडतो. संत कबीरांनीही भक्तिरस प्यायला आहे. पाहूया ते काय म्हणतात. हरी रस पिया जानिये, न उतरे नाही खुमारी, मैमंता घुमता फिरे नाही तनकी सारी. मराठी दोहा. भक्ती मदिरा प्राशिली मी, न उतरते धुंदी, नशेत फिरत राहतो नाही तनाची सुद्धी. कबीर म्हणतात की मी भक्तिरसाची मदिरा प्यायलो आहे, प्राशिली आहे, त्यामुळे त्याची खुमारी म्हणजे धुंदी ही काही केल्या उतरत नाही. सांसारिक ज्या नशा असतात त्या नशेतून मिळणारा आनंद हा अगदी क्षणिक असतो, पण या नशेतून मिळणारा आनंद हा स्थायी म्हणजे चिरकाळ टिकणारा आहे. कबीर म्हणतात की ही भक्तिरसाची मदिरा प्राशन केल्यामुळं मला आपल्या तनाचीही शुद्ध राहिली नाही, मी सगळीकडे नशेत फिरत आहे. थोडक्यात, ज्याने ज्याने भक्तिरसाची मदिरा प्राशन केली आहे ते देवाच्या भक्तीमध्ये अखंड बुडून राहतात. जगातील इतर प्रलोभने त्यांना आकर्षित करू शकत नाही. म्हणून कबीर म्हणतात, हरिरस पिया जानिये, न उतरे नाही खुमारी, मैमंता घुमता फिरे नाही तनकी सारी. धन्यवाद.